DM साहेब यांनी प्राप्त करून दिली, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानते.
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन व कर्मवीर अण्णा यांचं शतशः नमन करून आम्ही छात्र अध्यापकांनी तासिका घेतल्या. आम्हा सर्व छात्र अध्यापकांना काय अनुभव आले आहेत हे सांगण्यासाठी काही विद्यार्थी येत आहेत. सर्वप्रथम अध्यापन कसे झाले हे सांगण्यासाठी मी इयत्ता 9वी अ मधील वेदांतिका शिंगटे हिला आमंत्रित करत आहे.
I celebrate it as a student, giving cards, flowers, and respect to my teachers. Today I stand here as a teacher myself, my feelings and my every different. Now I truly realize how much patience and love it takes to be a teacher. It is not a must about teaching lessons for a book, but about guiding and building the future. As a student, today I salute them because I know how much responsibility they carried on their shoulders. For my Teachers' Day is not must to honor teachers, but also I
सांगण्यासाठी नैतिक नवले येत आहे.
विना ना मिळे ज्ञान, ज्ञाना विना ना मिळे सन्मान, जीवनभर जीवन भवसागर तयारा, चला वंदन करू गुरुराया. सन्माननीय व्यासपीठावरील ते उपस्थित गुरुजन वर्ग आणि माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज शिक्षक दिन. शिक्षक दिन आपण सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जन्मदिनी साजरा करतो. सर्वपल्ली राधाकृष्ण हे एक उत्तम शिक्षक व भारताचे इंग्लिश, मराठी, मॅथ जे काय आम्हाला शिकवले ते त्यांनी खूप छान शिकवले. एवढे बोलून मी माझे भाषण पूर्ण करते.
दीक्षित आपले मनोगत व्यक्त करेल.
माझे नाव प्रणव. आज आम्हाला काही दहावीचे विद्यार्थी शिकवायला आले होते. आम्हाला खूप मजा आली आणि आम्हाला हिंदी आणि इंग्लिश यासारखे विषय शिकवले आणि ॲक्टिव्हिटी देखील घेतली. आणि मलाही असं वाटते मी दहावीत जाऊन कधी विद्यार्थ्यांना शिकवतोय.
धुळे आपले मनोगत व्यक्त करेल.
माझे नाव चैतन्य अनुराग धुळे. मी इयत्ता पाचवी शिकत आहे. दहावी जावासे असे मला वाटते, कारण की मी पाचवीला शिकावं असे मला वाटते. मला खूप आवडते. इंग्लिश, मराठी, गणित, इंग्लिश असे वेगवेगळे वेगवेगळे विषय शिकवले म्हणून.
शिकवले मला. धन्यवाद.
Clap, go.
माझे नाव नैतिक विजय नवले. आज मी इंग्रजी या विषयाचा शिक्षक बनलो होतो. हा दिवस माझ्यासाठी खूप आनंददायी ठरला. वर्गात जाऊन शिकवताना मला खूप आनंददायी वातावरणात जगता आलं. सुरुवातीला थोडं टेन्शन होतं, पण नंतर आत्मविश्वास येत गेला. विद्यार्थ्यांना समजावून सांगताना व शिस्त लावताना शिक्षकांचं खरं काम किती अवघड असतं हे खूप चांगल्यारीत्या आम्हाला समजलं. शिक्षक म्हणजे फक्त धडा शिकवणारा माणूस नाही, तर शिस्त लावणारा, चुका दाखवणारा आणि सत्य पचवायला लावणारा कठोर आरसा आहे, हे देखील आम्हाला कळलं. तो आपल्याला फक्त पुस्तकी ज्ञान देत नाही, तर आळशीपणा तोडून मेहनतीची चव चाखवतो. खरं म्हणजे शिक्षक म्हणजे असा व्यक्ती जो आपल्याला काही काळ त्रास देतो, पण आयुष्यभरासाठी आपल्याला उभं राहायला सांगतो. हे सर्व अनुभव आम्ही दिवसभरात आज घेतले. धन्यवाद.
आजचे आपले छात्र मुख्याध्यापक जयवर्धन भोईटे सर आपले मनोगत व्यक्त करते.
सर्वप्रथम कर्मवीर अण्णांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून मी माझ्या मनोगतास सुरुवात करतो. आज मला अभिरूप मुख्याध्यापक होण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी सर्वप्रथम विद्यालयाचा आभारी आहे. आज आम्हाला प्रत्यक्ष शिक्षक होण्याचा अनुभव मिळाला. त्याचप्रमाणे त्यामध्ये येणाऱ्या अडचणी असतील, मग त्या अडचणी सोडवायच्या कशा, त्याचप्रमाणे शिकवताना येणारी मजा असेल, या सर्वांचा अनुभव आम्हाला घेता आला. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमामध्ये आम्हाला लक्षात आले की शिक्षक होणे हे इतकेही सोपे नाही. सोपे नाही म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे. शाळा सांभाळणे ही त्यातूनही अवघड गोष्ट आहे. त्याचप्रमाणे मला काही मजेशीर अनुभव देखील आले. जसा त्यातला एक अनुभव की मी जेव्हा माझं टाइम टेबल बघितलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की माझा एक तास आहे तो दहावी ड वर पण पडलेला आहे. आता मला वाटलं दहावी ड चा वर्ग आहे, काही शिकवून देणार नाहीत, मग आपण तो तास बदलावा, म्हणून मी तो तास ऍडजस्ट करण्याचा प्रयत्न केला, पण तो काही ऍडजस्ट झाला नाही. मग शेवटी पर्याय नव्हता, त्यामुळे मी त्या वर्गावर तास घ्यायला सुरुवात केला. पण त्या वर्गाने इतकं लक्ष देऊन ऐकलं, काही एक म्हणजे सगळ्यात बेस्ट वर्ग जर मी आत्ता कुठला शिकवला असेल आज तर तो दहावी डचा. इतक्या पिनड्रॉप सायलेन्सनी त्यांनी ऐकून घेतलं. मग हे माझ्या लक्षात आलं की आपण जे गैरसमज झालेले आहे आत्तापर्यंत की क ड चे वर्ग मग त्यांना आपण शिकवू शकत नाही, दंगा करतात, पण त्यांना जर त्यांच्या पद्धतीने शिकवलं गेलं, त्यांना समजेल असं शिकवलं गेलं तर नक्कीच ते आपलं लक्ष देऊन ऐकतील.
त्याचप्रमाणे सर्व वर्गांनी जास्त दंगा नाही केला. आमच्या कुठल्याच सहकार्यांनी आम्हाला असं म्हटलं नाही की या वर्गाने खूपच दंगा केला. सर्व विद्यार्थ्यांनी आम्हाला सहकार्य केले, चांगला प्रतिसाद दिला. काही वर्गांमध्ये शंका विचारल्या गेल्या असता आमच्या सहकार्यांनी त्या शंकांचे निरसन केले. त्याचप्रमाणे एकूण टाइम टेबलमध्ये ॲडजस्टमेंट करण्यापासून प्रत्यक्ष तास घेण्यापर्यंतचा हा कालावधी आम्हाला खरोखरचे शिक्षक झाल्यासारखे वाटले. पण एक लक्षात आले, आम्ही तर आत्ता फक्त अर्धा दिवसच शिकवलंय, पण आमचा सर्व गुरुजन वर्ग आहे तो स्टडीपासून ते नाईट स्टडीपर्यंत शिकवत असतो. एवढ्याशा वेळ शिकून आता प्रत्येकानं आम्ही 2-3 2-3 तास केलेले, पण तरी आम्ही इतके थकलेलो आहोत. मग शिक्षकांची काय अवस्था होत असेल ते आम्ही नक्कीच इमॅजिन करू शकतो. पण तरी दररोज नवीन उत्साहाने प्रत्येक तासाला नवीन अशा उत्साहाने ते आम्हाला शिकवत असतात. त्यामुळे मी आमच्या सर्व गुरुजन वर्गाचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा सर्व गुरुजन वर्गाला शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
काय वाटतं याबद्दल एक चार ओळी म्हणणार आहे. आज आम्हाला तुमच्याशी थोडं बोलावं वाटतंय, आमच्या मनाचं हितगुज थोडं साधावं वाटतंय. एक शिक्षक म्हणून काय वाटतं आमच्या मनाला, जेव्हा विद्यार्थी जातो आमचा या वाईट मार्गाला. शिक्षक म्हणून कुठे कधी पडतो आम्ही कमी, म्हणून तुम्ही वागता आमच्याशी कधी कधी चुकीचं नेहमी. काय अपेक्षा असते शिक्षकांची फक्त, आम्ही शिकवत असताना गप्प असायचं फक्त. आहे रे विद्यार्थ्यांनो, यात तुमचाच फक्त फायदा. तुम्ही चुकलात तर कुठे आहे शिक्षकांसाठी कायदा? शिक्षकांना तुमच्याकडून काय रे हवं असतं, आदराचे दोन शब्द फक्त त्यांच्यासाठी पुरेसं असतं. वर्गात शिक्षक रागवतात, बोलतात, कधी कधी मारतातही, त्यामागे त्यांचा उद्देश नसतो चुकीचा काही. तुम्हाला मारताना रागवताना आम्हाला काय आनंद मिळतो, तुमच्या चांगल्यासाठी आमचं दररोज पळीभर रक्त जळतं. किती किती काय काय सांगायचं असतं तुम्हाला, पण शिक्षकांचं मन कधी कळणार का रे तुम्हाला? आम्हालाही वाटतं तुम्ही आमच्याशी चांगलं वागावं, वर्गात शिकवताना नेहमी शांत बसावं, कधी कधी आमच्याशी हितगुजही साधावं आणि कधीतरी सांगितलेलंही ऐकावं. आणि आम्ही असं विचार करणं चुकीचं आहे का तेही सांगावं, आणि आम्ही असं विचार करणं चुकीचं आहे का तेही सांगावं. या ठिकाणी मला माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली म्हणून मी विद्यालयाचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
दाने साहेब व पर्यवेक्षिका अदलिंगे मॅडम यांचे मी मनापासून आभार मानतो. तसेच सौ दाभाडे मॅडम व सौ जाधव मॅडम यांनी आजच्या कार्यक्रमाचे खूप छान नियोजन केले, याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आजच्या शिक्षक दिनानिमित्त आम्हाला एका दिवसासाठी शिक्षक होण्याची संधी मिळाली. हा अनुभव आमच्यासाठी अविस्मरणीय ठरला. पहिल्यांदा वर्गात उभं राहून शिकवताना थोडी भीती वाटली. मी योग्य शिकवू शकेन का, सगळे माझे ऐकतील का, असे प्रश्न मनात आले. पण जसजसा वेळ पुढे गेला तसतशी आत्मविश्वास वाढत गेला.
शिक्षक म्हणून शिकवताना जाणवलं की शिक्षक होणे सोपं नाही. प्रत्येक विद्यार्थ्याकडे लक्ष द्यावे लागतं, शिस्त राखावी लागते आणि विषय समजून सांगण्यासाठी खूप संयम ठेवावे लागतो. आमच्या शिक्षकांनी रोज किती कष्ट घेतले असतील याची खरी जाणीव आज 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 झाली. विद्यार्थ्यांनी आम्हाला खूप प्रतिसाद दिला तेव्हा मनाला खूप आनंद झाला. शिक्षक होणे ही केवळ नोकरी नसून एक सेवा आहे हे स्वतः अनुभवले. आजचा दिवस आमच्यासाठी प्रेरणादायी ठरला. खरंच शिक्षक घडवतात समाज, संस्कार आणि भविष्य हे वाक्य आम्हाला मनापासून पटले. धन्यवाद.
पाटील व लच्छीबाई पाटील यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. त्याचबरोबर आंध्र प्रदेशातील तिरुतानी गावातून आपल्या शिक्षणाचा प्रारंभ करणारे ज्येष्ठ तत्वज्ञ मार्गदर्शक सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याही स्मृतीस अभिवादन. आदलिंगे मॅडम, सर्व शिक्षक बंधू भगिनी, आझाद कॉलेजचे अभिरूप उपमुख्याध्यापक पाटील सर, आजच्या आपल्या शिक्षक दिनाचे अभिरूप मुख्याध्यापक जयवर्धन भोईटे, त्याचबरोबर ओजस भोसले आणि शिवतरे आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं तर अनुभव आज काय मी घ्यायला मला वेळच मिळाला नाही, तुमच्या विद्यार्थ्यांचे कसे तास झाले वगैरे पाहायला, परंतु एकूण परिस्थिती पाहता शाळा शांत होती आणि तुमच्या म्हणजे तास चांगले झालेले दिसले. मुलांच्या, पाचवीच्या मुलांच्या म्हणजे बोलक्या प्रतिक्रिया ऐकल्या आणि दीक्षितनं जर सांगितलं की मला लवकर दहावीत जायचंय का तर शिक्षक बनायचंय. विद्यार्थी मित्रांनो, जयांगी मोठेपणता या यातना कठीण. मुलींना ना आम्हाला आज समजलं, 15 मेला पाऊस सुरू झाला आणि तो आजच संपला. त्याच्या उन्हाच्या झळा आम्हाला पहिल्या मिळाल्या, कारण तिकडं सगळी सावलीत बसलेत आणि आम्ही इंग्लिश मीडियम स्कूलचा कार्यक्रम पण उन्हातच केला आणि पुन्हा आम्हाला ऊनच मिळालं. ठीक आहे, निसर्गाचा हा आविष्कार सुद्धा आनंदानं घेतला पाहिजे. गेले कित्येक दिवस आपण पावसाचा आनंद घेतला आणि आज बदल झालेला आहे वातावरणामध्ये. ठीक आहे, तोही आनंदच आहे आपला. तर चांगल्या पद्धतीनं आजचं नियोजन SV Jadhav madam, Dabhade madam यांनी केलं. त्यांना मदत दहावी अ ब च्या मुलांनी केलं, त्यांना मदत सहकार्य केलेलं आहे. खरं तर या आनंद असतो. सकाळीच मी बोललो की माझा हा 34वा वर्षातला 34 वर्ष माझ्या नोकरीला झाली आणि अजून 2-3 वर्ष शिल्लक आहेत. म्हणजे मी कदाचित 37-38 वर्ष शिक्षक दिन तुम्ही कसा साजरा करताय त्याचा अनुभव घेईल. चव्हाण मॅडमचा हा शेवटचा आहे, परंतु आलेले गायकवाड सर आहेत किंवा आपल्या सकाळी मी नावं घेतली त्या सर्व महिला शिक्षकांचा हा पहिला शिक्षक दिन आहे. माझे एक मित्र 5 सप्टेंबरलाच हजर झालेले होते, ते मागच्या याच्यात मुख्याध्यापक झाले. त्यांना कायम लक्षात राहतो शिक्षक दिन, गेल्या गेल्या त्यांना फुल मिळालं आणि नोकरी पण मिळाली. ठीक आहे, हा आनंद आमचा तात्पुरता झाला. कालच कोर्टानं आदेश आम्हाला आहे आणि ते आपण टिकवलं पाहिजे. जगातल्या अनेक थोर शास्त्रज्ञ, तत्वज्ञ जे होऊन गेले ते प्रत्येकजण शिक्षक होते आणि सर्वांनी शिक्षक पेशामधून सुरुवात केली आणि त्याबद्दल काही मी बोलत नाही. परंतु सकाळी बोलल्याप्रमाणे आपल्याला शिस्त, स्वच्छता आपल्याला गाठलीच पाहिजे किंवा ते ध्येय उद्दिष्ट साध्य केलं पाहिजे. सर्वांच्या सहकार्यातून आपण हे काम करतोय, आपण हे सुरू केलेलं आहे. एका मुलीनं खूप छान मला ग्रीटिंग दिलं की आपल्या विद्यालयात खूप चांगले शिक्षक आलेले आहेत आणि खूप चांगले उपक्रमही सुरू आहेत आणि त्याचबरोबर नवीन घडामोडी घडतायत, बांधकामं होत आहेत. हे त्या मुलीला आवडलं. निश्चित त्या मुलीचं चांगल्या पद्धतीनं लक्ष आहे आणि ती नियमित येणारी विद्यार्थिनी आहे. म्हणजे असं आपलं म्हणजे आपण सतर्क असलं पाहिजे. शाळेत काय घडामोडी घडतायत त्याच्याबद्दल पण सतर्क असलं पाहिजे. आपल्या शिक्षकांना आणि आईवडिलांना मला शुभ संदेश द्यावा लागेल. बाकी काय आपण नेहमी बोलतोच. या महापुरुषांची खरं तर कर्तृत्व आपल्याला माहिती आहे. कर्तृत्वानंच आता प्रत्येकजण घडतोय आणि त्यालाच संधी मिळते की ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत त्या सर्व हुशार विद्यार्थीच आता म्हणजे प्राप्त करतील. अनेक अडचणी आपल्या देशापुढे आहेत. आपण बाजूचे एलिमेंटरी, इंटरमिजिएटच्या परीक्षा सुद्धा आम्हाला माहीत नव्हत्या आमच्या हायस्कूलला असताना. माझे XYZचे शिक्षक, आमचे रयत शिक्षण संस्था हे तुम्हाला स्पॉन्सर करते. RTS असू द्या, कर्मवीर जीवन चरित्र परीक्षा असू द्या, ह्या तुमच्या नॉलेज टेस्टिंगच्या परीक्षा आहेत. त्यामुळे ह्या सर्व परीक्षांचा अभ्यास करायचा आहे. विद्यार्थ्यांना कसं याचं बोलकं उदाहरण म्हणजे रयत शिक्षण संस्था आहे. बाळांनो, तुम्ही सर्वजण लक्ष द्या. त्या पद्धतीनं सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी तयारीचं हे ग्राउंड आहे. आता MPSC साठी बोलता येईल, परंतु शिस्त मनापासून, कुटुंबापासून ही झाली पाहिजे. उद्या तुम्ही निर्माल्य टाकणार नाही नदीत. जल ही जीवन आहे, हेच घरी येणार. POP मुळे किंवा यामुळं केमिकल्स आपले नदीत उतरणार, विषारी रंग उतरणार आणि आपल्यापासून खाली सगळी नदी प्रदूषित होणार. त्यामुळे निर्माल्य टाकू नका, मूर्ती पण विसर्जन करू नका. काही होत शिक्षक बंधू भगिनींना शुभेच्छा देतो. आज खूप छान सगळं आपले उपक्रम इतके सुंदर होतात की काही प्रश्नच येत नाही. म्हणजे आमचे सर्व शिक्षक आनंदी असतात आणि त्या पद्धतीनं पुढचं येणारं आगामी आकर्षण म्हणजे सरांनी सांगितलंय उद्या 2-3 दिवस सुट्टी, 3 दिवस जय कर्म.
माननीय पर्यवेक्षिका अदलिंगे मॅडम यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते.
आपण साजरा करत असतो, पण उद्या सुट्टी असल्यामुळे आपण आज साजरा केलेला आहे तो. सर्वप्रथम रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील आणि उद्या ज्यांची जयंती आहे असे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमांना वंदन. या ठिकाणी मी आभार प्रदर्शनासाठी उभी आहे, पण थोडंसं माझं मनोगत आपले मार्गदर्शक प्राचार्य माननीय श्री ढाणे साहेब, आजच्या विद्यार्थी शिक्षक दिनाचे प्राचार्य राजवर्धन भोईटे सर, जयवर्धन भोईटे सर, त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे उपमुख्याध्यापक ओजस भोसले सर आणि आजच्या पर्यवेक्षिका स्नेहा शिवथरे मॅडम, उपस्थित माझे सर्व सहकारी बंधू भगिनी, या ठिकाणी B.Ed अभिरूप शिक्षक आहेत उपस्थित आहेत आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण जो काही